नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आत्ताचा एक नेटचा निकाल लागला आणि एम बी बी एस मध्ये सरकारी कोट्यातून आमच्या पुतण्याचे म्हणजे विघ्नेश बागडी याचे सिलेक्शन झाले आणि ह्याच्या पाठीमागे आमचे दादा म्हणजे आमचे मोठे बंधू निलेश बागडी आणि आमच्या वहिनी स्मिता बागडी यांचा हात आहे. कारण पहिलीपासून आमच्या विघ्नेशकडे इतकं लक्ष चांगलं दिलं आणि त्यानंतर सातवी, आठवी, दहावी नंतर अं, बाहेर असे क्लास चांगले चांगले लावले, पुण्याचे क्लास, ऑनलाईन क्लास असे लावले आणि त्यानंतर अकरा बारावीला तांबे क्लासला पाठवले. आणि ह्याच एवढी म्हणजे आमच्या आम्हाला सगळ्याच आणि आमच्या दादा वहिनीची गॅरंटी होती, आमचा विघ्नेश गोष्ट हे काढणारच, लक्षात ठेवूया. आणि तो आनंदाचा क्षण आमच्यासाठी आलेला आहे. आणि पहिल्या फेरीत, पहिल्या परीक्षेत आणि पहिल्या फेरीमध्ये अं, सरकारी कोट्यातून एम बी बी एसला ऍडमिशन मिळालं आणि त्याचं खरोखर आभार. आणि आमच्या दादाचे सगळे मित्र अं, संतोष पाटील पाटील पाटीलवाडी आणि आमचे अं, युवराज पारखे, कश्यप सर हे अभिनंदन करण्यासाठी आलेले आहेत.
कश्यप सर.
आणि ही ह्याची शाळा इथं हसूर म्हणजे हसूरमध्ये शाळा होती ती आणि दहावीची बॅच. मित्रत्वाचं नातं फक्त आपल्या कामापुरतं आणि पैशासाठी नसतं, ते आयुष्यभर पुरण्या पुरवण्यासाठी आहे. हे हिने दाखवून दिले. आपल्या मित्राचा मुलगा कुठे चांगली पोस्ट काढल्यानंतर ही त्याची बातमी कळायला कळायला ती भेटायला आणि अभिनंदन करण्यासाठी. तुम्हाला काय सांगायचं सर?
सर आता नमस्कार, मी संतोष पाटील, माझं गाव पाटेकरवाडी. मी सांगोली शिक्षण संस्थेच्या हसूर हायस्कूलमध्ये आठवी, नववी, दहावी शाळेला होतो. त्यावेळी आमचे सगळे वर्गमित्र बाबुराव कश्यप सर, आपले पारखे सर असतील आणि निलेश बागडी सर असतील. निलेश बागडी सरांचं सांगायचं झालं तर दोन हजार तीन मध्ये ज्या संस्थेमध्ये आम्ही शाळा शिकलो एकत्र, त्याच संस्थेमध्ये ते शिक्षक म्हणून रुजू झाले.
हा.
आणि त्यांना लांजा, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे वनगुळे एका अगदी आम्हाला सांगायचं तर एका जंगली भागातच ती अशी शाखा आहे सांगोली शिक्षण संस्थेची, त्या संस्थेमध्ये ते रुजू झाले.
बरोबर. हम्म. बरोबर. हा हा.
आणि अतिशय बिकट परिस्थितीमध्ये बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी तिथं अजून सुद्धा ते तिथं कार्यरत आहेत.
हा.
हे चांगलं शिक्षण, त्यांचा सुरुवातीपासून खेळामध्ये सहभाग असणारा, मुलं कबड्डीमध्ये त्यांना चांगलं प्रावीण्य आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आपला चांगला ठसा तिथं उमटला आहे.
बरोबर.
आणि शेवटी एका आई वडिलांचं जसं स्वप्न असतं तसं त्यांनी सुद्धा स्वप्न उराशी बाळगलं की बाबा मी शिक्षक झालोय पण मला माझ्या मुलग्याला काही करून डॉक्टर करायचं आहे.
हम्म. हा. बरोबर.
आणि अवघ्या बारावी नंतरच्या NEET परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवून त्यांनी त्यांच्या मुलासाठी त्यांनी आणि त्यांच्या अर्धांगिनीने चांगले प्रयत्न करून, अथक परिश्रम परिश्रम करून त्यांच्या मुलाचं एमबीबीएस साठी गव्हर्नमेंटमधून, गव्हर्नमेंट कॉलेजमधून त्याचं सिलेक्शन झालं आहे. आणि आम्ही आज वर्गमित्र बाकीचे रात्री येऊन गेले, त्यांनी रॅली काढली, पण आम्ही मिस झालो त्या रॅलीला.
हम्म.
पण आज आम्ही सकाळी येऊन त्यांचं अभिनंदन केलं.
हम्म.
आणि खरंच एकदा परत परत एकदा निलेश भावा तुझं हार्दिक अभिनंदन, एक स्वप्न पूर्ण झालं तुझ्या मुलग्याचं.
Thank you.
Vighnesh तुझं पण अभिनंदन, तुझं पण अभिनंदन, त्यांनी पण अभिनंदन करतील.
आणि ज्यावेळी दादाचा आमच्या दोन हजार मला वाटते चार तीनला तुम्ही लांजाला गेला, त्यावेळी दादाला लांजाला सोडलं, त्यावेळी अशी परिस्थिती त्या म्हणजे लांजाच्या वन लांजाच्या पुढे वनगुळ गाव होतं आणि माणसं कमी आणि एक म्हातारी बाई होती आणि म्हाताऱ्याच्या म्हातारी बाईच्या खोलीतच दादा आमचा राहायचा काय.
राहत होतो, राहत होतो.
आणि म्हणजे कोकणातलं वातावरण हे चांगलंच असतंय सोडा, खरं त्या मॅनेजमेंटमधनं एक तर कोल्हापूरचा माणूस लांजात राहायची चेष्टा नाही. आणि त्यांच्याबरोबर हे आमचे संतोष पाटील पण त्यांच्यावर होते काय, आणि त्यांनी सुद्धा इतकी कष्ट केले. सांगायचं म्हटलं मी यांच्या गाडीतनं मी मी कॉलेज त्यावेळी माझा गाव होता, मी यांच्या गाडीतनं जायचं आणि भाग सगळा फिरायचा, पेन विक्री म्हणा, गॅसचं म्हणा, ह्या गोष्टी सगळ्या मी केल्या. म्हणजे ह्यांनी एवढं कष्ट केले आणि आज ह्या कष्टामुळे आज ग्रँड विटारा यांच्या आमच्या दारात उभा आहे. आणि असले दादाचे मित्र ग्रँड विटारा घेऊन फिरतात म्हणल्यावर आपल्याला म्हणजे अभिमानास्पद आहे, म्हणजे आणि खरोखर अभिमान करावा. आपल्या माणसाचं जर कौतुक कुठेतरी होत असलं तर एक अभिमान असावा की बाबा आपला माणूस कुठेतरी गेला, लक्षात ठेवा. असं नाही तो माणूस पुढे गेला आणि आपण पाठीमागे राहिलो असं नको. तो माणूस पुढे गेलाय तर तो आनंदच पाहिजे, त्या आनंदात आपण सामील झालं म्हणजे त्या माणसाच्या लेवलला आपण गेलो म्हणायला, लक्षात ठेवूया.
बरोबर. आज समाजामध्ये तीच भावना वाढणं गरजेचे आहे की लोकांचं चांगलं होऊ दे, त्यानंतर माझं चांगलं होऊ दे, प्रत्येकाचं चांगलं व्हायचं आहे.
हा बरोबर. आणि तुम्ही मगाशी म्हणला एकावन्न टक्के लोकांचा जर विचार केला चांगला तर ते एकोणपन्नास टक्के लोकांनी मारून टाकून एकावन्न टक्के जे बोलतात त्यांचंच खरं होते.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
मला ते गोष्ट पटली बरोबर.
ह्या विषयात जर बोलायचं झालं तर आपल्याकडं जसं आपण मतदान घेतो, त्या मतदानामध्ये जास्त ज्यांना मतदान पडेल तो माणूस निवडून येतो.
हा हा शंभर टक्के.
अगदी ह्या बाबतीत सुद्धा ह्याच गोष्टी असतात.
हा
समाजामध्ये आपण सुद्धा जर पॉझिटिव्हिटीनं चांगलं राहत असेल तर शंभर टक्के समाज सुद्धा आपलं चांगलं होऊ दे ही भावना ठेवत असतो.
हा बरोबर बरोबर
पण ही भावना ज्यावेळी एक्कावन्न टक्क्यापर्यंत पोहोचते, शंभर टक्के सक्सेस. नशीब नशीब म्हणजे तेच असतं, नशीब कुणी लिहिलेलं नसतं. दोन टक्के नशिबाचा पार्ट असतो, अठ्ठ्याण्णव टक्के कर्म असतं.
बरोबर.
आणि त्या अठ्ठ्याण्णव टक्क्यामध्ये हे जर तुमचं एक्कावन्न टक्के मतदान समाजाचं वाढलं, शंभर टक्के तुमचं चांगलं होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
म्हणजे आमदार आणि खासदार निवडून येतात, त्यांचं बाबा हे चांगलं मत मोठं मतदान पडलं तर निवडून आले, आणि ज्यावेळी मतदान पडत नाही म्हणजे लोकांनी नाकारले, म्हणजे तुम्हाला आता इथं नको आहे म्हणून तुम्ही लोकांनी नाकारलं असं म्हणायचं.
हा हा बरोबर. हा
म्हणजे हेच विचार माणसाचा आहे, लक्षात ठेवूया.
असं असतं शंभर टक्के ही भावनाच असते आणि एक ऑरा मंडळ असतं. तुम्ही ज्या प्रेरणानं लोकांच्या सोबत, इथं सुरुवात आपल्याला करावी लागते.
हा
तुम्ही लोकांच्या सोबत जर चांगलं राहिला, लोकांच्या तुम्ही प्रत्येक त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असाल तर लोक सुद्धा तुमच्याविषयी आदर व्यक्त करत असतात आणि तीच पर्सेंटेज वाढवावी लागते.
हा हॅलो बरोबर
दुसरी तुम्हाला देवपूजा बाकी तुम्ही काही करायची काही गरज नाही आहे.
बरोबर. हा हा बोला की.
समाजसेवा हीच खरी शिवसेवा.
बरोबर.
ओके.
चला, मी आमच्या पुतण्याबद्दल तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी आला असा कश्यप सर, आपलं पारखे सर आणि संतोष सर, त्यांचं मी खरोखर तुमचा आभार मानतो.
कसे बोलतील बोलतील
कश्यप सर, तुम्हाला काय बोलायचं आहे या गोष्टीबद्दल? छोट
आम्ही खूप मनापासून फार पूर्वीचं आमचं जे रिलेशन आहे मित्रत्वाचं, ते मित्रत्वाचं नातं जपण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी ते नातं कंटिन्यू करण्यासाठी आलो. आणि मित्रत्व हे हल्ली आपण आता बघतो की फक्त जेवणाच्या पार्टीसाठी मित्रत्व एकत्र येत असतं, पण आम्ही गेट साठी पण आम्ही प्रत्येक सुखदुःखामध्ये आम्ही एकत्र येणारी अशी आमची एकोणीशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवची आमची बॅच आज तागायत आम्ही ही आम्ही प्रत्येक मित्राच्या सुखदुःखासाठी आम्ही एकत्र येत आलेलो आहोत.
हा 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 हे मिश्र द्या म्हणायला. दादा आहे बाहेर आहे ते. दादा आज जा. दादा आज जा की. ए दादा.
आणि आज देखील आम्हाला निलेश बागडे आमचा मित्र, यांचा मुलगा विघ्नेश हा NEETची परीक्षा पासआउट होऊन एमबीबीएस साठी सिलेक्शन झाला हे ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी त्यांच्या विघ्नेशच्या पालका इतकाच आमचाही आनंद गगनात मावण्याचा झाला.
हा.
म्हणून आम्ही तातडीने आज त्याचं अभिनंदन करण्यासाठी निघून आलो. आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना पुढील कारकिर्दीसाठी.
चला चला, धन्यवाद, नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.